Malgudicha Narbhakshak. लेखक R.K. Narayan. अनुवाद सरोज देशपांडे. रोहन प्रकाशन. प्रकरण 1. मार्केट रोडवरच्या माझ्या छापखान्याच्या पुढच्या बाजूला असलेली छोटी खोली चांगल्या भाड्याने देऊन मला सहज चार पैसे गाठीला बांधता आले असते. त्या खोलीतून कारंज दिसायचं, त्यामुळे दुकान काढायची इच्छा असणाऱ्या प्रत्येकाचा तिच्यावर डोळा होता. ती भाड्याने देऊन चार पैसे कमावत नाही म्हणून लोक मला वेड्यात काढत असत. मला अशी कितीशी जागा लागणार होती? छापखाना आणि त्यात काम करणारी माणसं यांचा वावर पाठीमागे निळ्या पडद्यापलीकडे असायचा. तरी मी ती भाड्याने का देत नव्हतो हे या हलक्या आणि हिशेबी लोकांना पटवणं मला शक्य नव्हतं. कमळात विराजमान झालेल्या लक्ष्मीच्या चित्राची एक फ्रेम मी भिंतीवर लावली होती. आपल्या चारी हातात अवघ्या विश्वातली संपदा तिनं धारण केली होती. उंचावर लावलेल्या त्या लक्ष्मीच्या कृपेनं माझं तसं बरं चाललं होतं. माझा लहान मुलगा बाबू अल्बर्ट मिशन शाळेसारख्या चांगल्या शाळेत जात होता. पुस्तकं, खेळणी, खाऊ यांची तर त्याला वाण नव्हतीच, पण त्याने आणखीही काही मागितलं तरी ते मिळत असे. दर दिवाळीला माझी बायको नवी जरीकाठी रेशमी साडी घेई. शिवाय उगीचच अधूनमधून साड्या घेई ते वेगळंच. कोठी धान्यधुन्यानं भरलेली असायची आणि स्वयंपाकघरात सतत काहीतरी शिजत असण्याची कबीर स्ट्रीटवरच्या आमच्या जुन्या घराची परंपरा तिने चालू ठेवली होती. माझ्या बैठकीच्या खोलीत मी एक उंच पाठीची सागवानी खुर्ची ठेवली होती. ज्याच्याकडून आजोबांनी ती लिलावात विकत घेतली होती त्याने आजोबांना सांगितलं होतं की ती राणी ॲनच्या खुर्चीसारखी आहे. एक रोलटॉप डेस्क होतं. त्याच्या गोलट पायांवर आयव्हीच्या वेलांची नक्षी कोरलेली होती. शिवाय वेगवेगळ्या उंचीची आणि आकाराची आणखी चार आसनं होती. आमच्या घराच्या आडगळीच्या खोलीत मिळालेली ती आसनं मी पुन्हा वापरात आणली होती. मार्केट रोडवरून जाताना एखाद्याचे पाय दुखायला लागले तर माझ्या बैठकीच्या खोलीतल्या एखाद्या आसनावर येऊन बसायला काही प्रत्यवाय नसे. तिथे आराम करता करता लोकांना कल्पना सुचायच्या, बिलाचे फॉर्म, व्हिजिटिंग कार्ड, लग्नपत्रिका याबद्दलच्या. मग मला ते त्या छापायला सांगायचे. पण ज्यांच्यामुळे मला दमडीचीही प्राप्ती नसे असेही कितीक जण येत असत. माझ्याकडे नेहमी येणाऱ्यांमध्ये एक कवी असायचा. तो भगवान श्रीकृष्णाचं चरित्र एकपदी कवितेत लिहित होता. एक भव्य महाकाव्य रचायचं त्याच्या मनात होतं. रोज येऊन तो मला त्याची ताजी रचना म्हणून दाखवायचा.
मला त्याचं उदंड कौतुक वाटायचं. मुली आल्या ग आल्या ग, नर्तनी बेभान झाल्या ग झाल्या ग यासारख्या ओळी ऐकताना माझ्या अंगावर काटा उभा राहायचा आणि कधी काही ओळींमधला सूचित अर्थ लावतानाही मला तशीच शिरशिरी यायची. हवा तसा एकच शब्द न सुचल्यामुळे जेव्हा तो त्याऐवजी सामासिक शब्द योजायचा त्यावेळी मला काही केल्या अर्थ लागत नसे. मग अर्थ लावण्यासाठी धडपडावं लागे. असे शब्द अगदी नेहमीचे असले तरी खाजगी सांकेतिक भाषेसारखे गूढ भासायचे. साहित्यात त्याने जी उंची गाठली होती तिच्या खातर मी नेहमी त्याला त्या महाराणी खुर्चीत बसू देत असे आणि स्वतः मात्र डेस्कच्या कडेला टेकून बसे. त्या खालोखाल चांगलं आसन म्हणजे वेताची गोल खुर्ची. तिच्यावर सेन हा पत्रकार बसलेला असायचा. माझ्या टेबलावरची वर्तमानपत्र वाचण्यासाठी यायचा. तो नेहरूंच्या चुकांवर भाष्य करायचा. हे दोघेजण आणि आणखी एक दोघे संध्याकाळी 6ला छापखाना बंद होईपर्यंत बसलेले असायचे. मात्र मला त्यांच्याकडे मुद्दाम लक्ष द्यावं लागत नसे आणि कोणी माझ्याकडे कामासाठी आलं तर ते आपण होऊन तिथून निघूनही जायचे. माझी बैठकीची खोली आणि छापखाना यांच्यामध्ये एक निळा पडदा होता. कोणी त्यातून डोकावून बघत नसे. मी जेव्हा फोरमन, जुळारी, बाइंडर, अकाउंटंट किंवा चपरासी यांना हाका मारत असे तेव्हा लोकांना वाटे पलीकडे बरीच माणसं काम करत असावीत. कुणी शहानिशा करायची ठरवली असती तर मला आत जाऊन वेंट्रिलोक्विस्ट सारखं, म्हणजेच दुसरीकडून आवाज काढून बोलणाऱ्या माणसासारखं बोलावं लागलं असतं. मात्र स्टार प्रेस या माझ्या शेजारच्या छापखान्यात झाडून सर्व कामगार वर्ग होता. माझ्या एखाद्या ग्राहकाने यंत्र बघायची इच्छा दाखवली तर मी त्याला पडद्यापलीकडे न नेता बाहेरून स्टारमध्ये नेत असे. तिथे जणू माझंच असावं तसं मी ओरिजिनल हायडेलबर्ग म्हणजेच छपाईचं यंत्र.
Sample complete. Ready to continue?